नमस्कार मंडळी, कसे आहेत माझी यूट्यूब फॅमिली? बरे आहेत ना? आज मी तुम्हाला जवल्याची रेसिपी दाखवते, जवल्याची भजी त्याची रेसिपी. हा बघा, हा सुका जवला आहे आपला ताजा ताजा. आणि हा कांदा लांबडा, 2 मोठे कांदे घ्यायचे, लांबडे कापायचे पातळ. आणि लसूण, मिरची, आलं क्रॅश करून घ्यायचं, कोथिंबीर, तांदळाचं पीठ अर्धी वाटी, 1 वाटी चण्याचं पीठ, मीठ. पहिला आता आपण हे धुवून घ्यायचं याच्यामध्ये. आणि असं धुवून घ्यायचं चांगलं, जरा 10 मिनटं ठेवायचं पाहिजे, मातीमुळं खाली राहते सगळी. 2-3 पाण्यामध्ये चांगलं धुवून घ्यायचं, परत एकदा पाण्यात धुवायचं. हा आता जाळीमध्ये काढून घ्यायचा. असं असं जाळीचे असेल ना किंवा प्लॅस्टिकचं हे माझ्याकडे हे आहे म्हणून मी याच्यामध्ये काढते असं. आता याच्यात कांदा टाकायचा, जरा सुटसुटीत करायचा कांदा जरा असं. त्याच्यात आता आपलं जवला ओला धुतलेला तो टाकायचा. आता हे मी मिरची वगैरे हे सगळं घेतले एकत्र, हे टाकायचं. मिरची, आलं, लसूण, लिंब पिळायचं तर थोडंसं पिळायचं आपलं, तुम्हाला पाहिजे असेल तर, नाही पिळलं तरी चालेल. आणि हे आपला आगरी कोळी मसाला, गरम मसाला, हळद हे सगळं टाकायचं. हे 1 वाटी चणा पीठ, तांदूळ पीठ, पहिले हे सगळं एकत्र करायचं. चवीनुसार मीठ आपलं. पाणी नाही घ्यायचं, पाहिजे असेल तर घ्यायचं. पहिला सगळं मिक्स करून घ्यायचं. हे कोथिंबीर सगळं मिक्स करून घ्यायचं आपलं. खाऊन बघा गरम गरम भजी मस्तपैकी. काकीची आठवण काढा. हे बघा, पाणी नाही घेतलं तरी चालतं, त्यात पाणी सुटतं चांगलं. भजी तळायपुरता तेल टाकायचं, थोडंसं टाकायचं, बघायचं तेल गरम झालंय का नाही गरम. अशी टाकायची भजी. ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करायचं. तुम्हाला कोणती आवडेल ते मला कमेंटमध्ये सांगा, ती पण मी करून दाखवेन. तिखट डाळ, कधी कंटाळा आला की तिखट डाळ करायची आपली जवल्याची भजी.
माझ्या तोंडाला तर पाणी सुटलं. ही बघा जवल्याची भजी, सुक्या जवल्याची भजी. दाखवू त्यांना कशी झाली. घे लवकर. ओके, मी पण खाऊन बघते आज. एक नंबर. तुम्ही पण करून बघा, एक नंबर झाले भजी. सबस्क्राईब करा, शेअर करा काकीला, लाईक करा, कमेंट करा.